ठाणे लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार आणि भाजप शिवसेनेचे उमेदवार राजन विचारेंवर राष्ट्रवादीचे माजी खासदार संजीव नाईक यांनी सीबीडी येथील प्रचार रॅलीमध्ये टीका केली.
कितीतरी लोकांना विचारलं की तुमचे खासदार कोण आहेत, त्यांना त्यांचं नाव सांगता आलं नाही. कितीतरी लोकांना विचारलं की इथे खासदार कधी आले होते का, तर त्यांना माहीतच नाही. ते म्हणतात की खासदार बघितलंच नाही तर इथे येणार कसे. म्हणजे एकंदरीत फक्त जे खासदार आहेत ते नवी मुंबई शहरामध्ये त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या लग्नाला आणि हळदीला आणि पूजेला आल्याचं लोकं सांगतात. आम्हाला आमचं म्हणणं नाही, लोकं सांगतात.
ज्याला सीबीडीमधील भाजप व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी प्रत्युत्तर देत राजन विचारे हेच पुन्हा खासदार म्हणून विजयी होणार असल्याचे सांगितले.
देखिए, ये आरोप जो भी लगाए हैं वो सरासर गलत हैं. राजन विचारे जी ने साढ़े चार साल में, जब पिछले साल हम उन्होंने उनको दो सौ अठासी लाख वोट से जिताया था, उन्होंने संसद में पाँच सौ तैंतालीस क्वेश्चन रेस किए हैं और हर क्वेश्चन का सॉल्यूशन किया है. नवी मुंबई बोलो, थाना डिस्ट्रिक्ट बोलो, मीना बंदर बोलो, सब जगह उन्होंने सब एरिया के टॉपिक उठाए हैं और बहुत काम किया है. और जैसे इन्होंने बोला है कि वो खासदार है और खाली शादी ब्याह में आता है, ऐसा कुछ नहीं है. वो एक सदस्य है, हमारे परिवार के सदस्य हैं और हर शादी में आना उनका लाजमी है, हर बर्थडे में आना उनका लाजमी है. वो राजन विचारे जी, उन्होंने काम किया है, विकास के ऊपर काम किया है. पिछले टाइम वो दो लाख एटी एट थाउजेंड आए से आए थे, अभी मिनिमम टू मिनिमम पाँच लाख से आएंगे. उन्होंने उन्होंने विकास किया है और विकास के मुद्दे पर ही उनको हमें जीत के लाना है. और जनता सब हमारे साथ है. जनता आज भी बोल रही है कि हमको राजन विचारे ही चाहिए, विकास पुरुष चाहिए.
हा आरोप ॲक्च्युली चुकीचा आहे. हीच लोक चार वर्ष कुठंतरी गायब झाली होती आणि आता निवडणुकीच्या माध्यमातून कुठंतरी पुढे येत आहेत. राजन विचारेने असा भरघोस विकास केलेला आहे आणि ते शंभर टक्के निवडून येणार. ही काळ्या दगडावरची सफेद रेघ आहे, त्याच्यामुळे कुणी चिंता करण्याची काही गरज नाही आहे. आणि म लग्नाला आणि यांना ते जाण्याचं कर्तव्यच आहे. विकास कामं पण भरपूर केलेली आहेत, त्याच्यावर आमची सीट येणारच, शंभर टक्के येणार, त्याच्याबद्दल काही वादच नाही.
कॅमेरा पर्सन प्रकाश धुपे सोबत मी सुदीप घोलप, PALIKA PRASHASAN, सीबीडी, नवी मुंबई.